रस्ते मशीद गेलो नव्हतं गेलो. या त्या गावातून आपण इकडे आलो का नाही, त्या गावातून आपण तिकडे गेलो परत वाढायला.
हम्म.
त्या गावातून टर्न मारून आपण इकडे आलो का नाही, त्या गावातून आपण सरळ परत वाढायला गेलो.
हम्म.
मग गुणांचा बाबा संतरी संतरीच्या मळ्यात सापडले होते वाटते.
हम्म.
किती आहे ते मला?
हो, काय तो मळा गुणवंत बाबाचा.
कुठं? कुठं?
गेला होता माझ्या.
त्या मळ्यात जायला. पप्पा, पुढे एका हे बघ, ते ते काय केले.
काय?
मोसंबी संत
हम्म.
एवढ्या बघलं आणि एवढ्या मोठ्या गाड्या
बाबा,
त्यांचेच लोक.
बोला रे, टुकूर टुकूर पाहून राहिले नुसते. कमेंट करा ना. तुझ्या माग काय करून राहिली मी? पद्मिनी, पद्मिनी माता की जय हो. हाय पद्मिनी.
बायकांना हो माय.
पद्मिनी हाय.
आपण इकडूनच गेलतो.
हम्म.
तेव्हा हा चांगला होता रोड.
आता किती वर्ष झाले आपल्याले?
आठ दहा वर्ष झाली.
आठ हा आठ नऊ वर्ष झाले ना आपल्याला. दीदी पोटातच होती त्यावेळेस.
दहा दहा वर्ष झाली.
दहा वर्ष कंप्लीट झाले आपल्याला आता. तू तर नामोनिशान बी नव्हती.
मग मी निघाली आहे ना.
हाय.
हम्म. ही निघाल्या मग तू चालता.
<laughs> पहिले दीदी निघाली म्हणते, मग मी झालो.
हा हा पहिले ही निघाली मग तू निघाला.
नाही, माझी दीदी निघाली, मग मी आलो पोटात आणि मग काढलं. तीन जण आहेत, तीनच कमेंट आहेत.
तीन ते पद्मिनीच्याच आहेत त्या.
मम्मीचं पोट पा- काढलं होतं आहे ना. तीन जण आहेत
बंद करणं
तीन जण नाही,
आणि तीन.
बरोबरच्या टायमाला लाईव्ह नसते का मग?
वीस जण आहेत, वीस जण.
हा, वीस जण आहेत.
ऋतिक हाय हाय, नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं. हो मा.
काय झालं?
तृप्तीचा मामा, भाऊ भाऊ. पद्मिनी आली काय व? हो हो, पद्मिनी सोबतच आहे रे बाबू.
भाऊ
मामा म्हंटल हो म्या. तृप्तीचा मामा म्हटलं तर मामाही मलाच येते. ते मला माहित.
काय
कुठे फिरत्या? आलो होतो बा, थोडं बाहेर आलो होतो. अंजनगाव सुर्जी आहो आम्ही. अंजनगाव सुर्जीला आलेलो आहे, अंजनगाव सुर्जीला.
त्या पद्मिनी कोल्हापूरच्या.
त्या पद्मिनी कोल्हापुरेच्या घरी.
घाटगाव आहे ना ते घाटगाव.
नाही व.
या I D चे पाचशे सब झाले माझे. बापरे, काँग्रॅच्युलेशन बाबू. कितना काँग्रॅच्युलेशन काँग्रॅच्युलेशन.
कृष्णा कोणचा?
बाबू दुधू तपाती जेवलात आहे तिथना?
कृष्णा तू दूध तपात जमला काय?
एका साईडला एका साईडला
कितना तू दुधू तपाती जेवला काय? कोल्हापूरमध्ये का? नाही बा, कोल्हापूरमध्ये नाही आहे.
लाखनवाडी.
लाखनवाडी, लाखनवाडी, आमच्या इकडची लाखनवाडी. शेहेचाळीस व्हिडिओवर हो का? मस्त मस्त. मग किसना कुठे चालल्या फिरायला? लाखनवाडी, लाखनवाडी
फिरायला काय म्हणा आले
दर्शनाला आलो होतो आम्ही. सत्यवान दादा हाय नाही माहीत. आमच्या इकडचं आहे, विदर्भातलं आहे हे, विदर्भातलं. गुणवंत महाराजांची लाखनवाडी. हो, जेवलो दुधू तपाती. हाव काय रे बाबू, मस्त जेवत जाय मा कितना चांगला रट्टावून.
त्यापेक्षा आम्ही चांगला.
ओके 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 ऋतिक दादा विदर्भातला आहे, विदर्भातलं. हा हा हा. गडी गडी तर खास गाडी चालवते. अष्टमा सिद्धी
जय भोला,
लाखनवाडी.
जय भोला. आपल्याला आता
मांग मांगच जा लागत.
मला लेकर आहे. बरं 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 बरं. हाय दीदी, श्याम दादा. त्या आय डीचे दोन हजार पंचवीसशे सब झाले. मस्त मस्त मस्त. लाईक केलं नाही माय. धन्यवाद धन्यवाद. नाही केलं तरी चालते, नाही केलं तरी धन्यवाद. अशोक भाऊ उर्फ संदीप मदने भाऊ. हॅलो श्याम दादा, नमस्कार नमस्कार. स्वागत आहे तुमचं. झालंय का जेवण श्याम दादा? लाईक डन करा. ज्यांचं लाईक बाकी आहे त्यांनी स्क्रीनला डबल टच करून. सापवाल्या लय चिडला रात्री, मज्जा आली माय. कायले चिडवता बाबा मदने दादा, संदीप भाऊ, नका हो चिडवत जाऊ. काय भेटतंय तुम्हाला चिडवून? चहा पिता काय? मग तुमच्या इकडून असेल तर चहा बी पितो आम्ही. पद्मिनी कोल्हापुरे. आम्ही तुमच्या इकडून असलो ना तर जर जरी दिलं तरी पितो आम्ही. कुठे चालली हो माय? सोमनाथ दादा, लाखनवाडी लाखनवाडी. चला ताई बाय. अं, काय साला पण कधी कधी व्ह्यूज येत नाही. हो ना, व्ह्यूज येत नाही. माय गाडी हळूहळू पळायला लाव प्लीज. हा हा संदीप मदने दादा, हळूहळूच आहे गाडी.
श्याम दादा बाय. ताई कुठे? सत्यवान दादा, आम्ही लाखनवाडीला चाललोय. लाखनवाडीवरून आलो आलो लाखनवाडी. तिथं नेटवर्क नव्हतं म्हणून लाईव्ह लाईव्ह नाही घेतली. नेटवर्कच नव्हतं तिथं. घेतली होती मी, चालू केली, ते बंदच पडत होती. सत्यवान दादा, लाखनवाडीवरून घरी चाललो आम्ही. आमच्या विदर्भातली लाखनवाडी, गुणवंत बाबाची लाखनवाडी. मला सुपारी भेटली आहे आपली. मला सुपारी भेटली आहे आपली. हा, या मग, या. तुम्हाला पत्ता बी सांगतो आम्ही. पत्ता सांगतो कुठं आहे थांबलेलं तर घेऊन या. तुमच्याजवळ कोणते हत्यार आहेत तर घेऊन या. टेन्शन नका घेऊ. आम्ही तसे पण पूर्ण पूर्ण मरायला टेकलो. तसे तुमच्या हातानं भलं होईन बाबा. कोणी जरी दिली असेल ना, त्याच्याकडून उलट कमी पैसे घ्या, पण आम्ही तुम्हाला पैसे देतो आम्हाला मारायचे. टेन्शन घेऊ नका. ओके. हा सत्यवान दादा, लाईक डन करा. ज्यांचं लाईक बाकी असेल त्यांनी स्क्रीनला डबल टच करून आणि व्हिडिओ बघा. आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. सुपारी म्हणजे तसली नाही वाईट बोलायची. नाही, वाईट बोलायची नाही, मारायची आम्हाला सुपारी. सुपारी म्हणजे आम्हाला मारायची सुपारी दिली ना कोणी तुम्हाला? मर्डर करताना आमचं डायरेक्ट मर्डर मर्डर करून टाका, डायरेक्ट मर्डर. माझ्या माग नको येऊ. नाही नाही नाही, त्या मागे येत नाही. पद्मिनी, तू चालू दे गाडी. पद्मिनी कोल्हापुरे हे आहे. पद्मिनी कोल्हापुरीची गाडी होय हे. म्हणून म्हणते मला मागं मागं नको येऊ. हे आहे पद्मिनी कोल्हापुरीची गाडी. त्याच्या मागं आमची गाडी आहे बा. गरिबी गरिबी ते पुढे मोठे माणसं, आम्ही गरीब माणसं मांग मांग चाललो बा त्याच्या त्याच्या. काय करता? ते शावकार माणसं आहेत बा. त्या बा हसू राहिल्या की नाही पद्मिनी माता. ते शावकार आहेत बा, आम्ही गरीब. काय करता बा, गरीब लोकांना सगळेच ऐकून घ्या लागते. ज्यानं मांग मांग या म्हटलं, मांग मांग जा लागते.
म्हटलं तरी मागं जा.
मांग येऊ नको म्हटलं तरी मांग जा लागते. काय करता बा, कारण तू नाही करत. अरे गेले काय रे बा सगळे जण? ढिंचाक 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 गेले का सगळे जण?
कधी गेलो काय? काय अशोक, तुया दोन्ही पण सुपारी फोडून अं, काढील बाऊ पाय ना. स्पिंकर स्पिंकर.
<laughs>
टुकू बुकू पाहू राहिले ते सगळे जण सगळे ना. हे तृप्ती, तृप्ती पुढे आहे, पुढे. तिची गाडी पुढे आहे. काय इथं लयच मगाशी तसंच वासा लावू माय.
हम्म.
तसाच वास आलता बाई.
मला बी
कोंबड्या आहेत ना घरी, कोंबड्याचा वास येतो.
एवढा घाण कोंबड्याचा वास.
कोंबड्या टांगून ठेवल्या तरी कोंबड्या टांगून
पोल्ट्री फार्म आहे ना, पोल्ट्री फार्म.
हो ना.
तुझ्या कोंबड्या इकत घेतात ना.
बाबू, पद्मिनी म्हणते बाबू रे, जेवला काय बाबू तू?
ते खाल्ली का मग?
म्हसाळा पा म्हसाळा. म्हैस म्हैस म्हैस, हे म्हैस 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 म्हैस, हे हय पद्मिनी कोल्हापुरी.
हे
हा म्हैस. बोलवा मा तृप्ती मम्मी, बोलवा तृप्ती मम्मी. म्हैस देऊ काय? म्हणून तर दाखवली मी किसनाले. मी म्हटलं बाहेर भाऊ म्हशी किती आहेत अटीचा, तुझ्यासाठी दुधासाठी म्हैस आणू काय? म्हशी लय आहे. किसनाला द्या लागते ना माय, दूध चपाती लय खाते ना.
ना दुधू लय पेते ना, म्हैस द्या लागते दूध दूध प्यासाठी कितनाले.
तू चपाती खाल्ली का मग घेतला?
कितना दूधू चपाती खाल्ली कायले मा कितना अ बाबू कितना ले
चपाती खाल्ली आहे. तू तू चपाती खाल्ली ना.
दूधू चपाती खाल्ली. मावशी दिले चांगले फटके दे जा. <laughs> कोणाले देऊ फटके? कोणाले देऊ रे कितना फटके? आता मी तुया मागे हम्म आता तू माझ्या मागे पडली. ढिंचा ढिंचा. परत वाड्यातून चालतं ना, परत वाड्यातून. पद्मिने पाहुणेली विचार परत वाड्यातून चालतेत का म्हणून. हे अष्टमा सिद्धी तर आता डबल आपल्याला जावं लागते हा. हे अष्टमा सिद्धी आहे, अतूनच गेलो आम्ही. अष्टमा सिद्धीचं मंदिर.
अष्टमा सिद्धी.
अष्टमा सिद्धी, अष्टमा सिद्धी.
मग माझ्या फेस काऊन आहे असा? साबण आलेला आहे त्याच्यात.
हो चाल म्हणते, हो चाल. बरं बरं परत वाड्यात जाऊ म्हणतात, हे म्हणतात परत वाड्यातूनच जाऊ. हे बरं झालं गड्या विचारायले तुले अटच्या आती जवळपास.
बाप्पा काय झाड आहे हे काय झाड आहे बाप्पा. मम्मी.
आपण या साईडनं आलो होतो, इकडून आलो होतो ना आपण.
हम्म.
हा रोड आहे तो.
गेला कोण म्हणे पाहिजे.
इकडून थोडी आलतो आपण अष्टमा सिद्धी मग.
मग
मंदातून आलतो, मंदातून.
हो काय?
इकडूनच चालतो आपण.
त्या त्या गावातून आपण इकडे अष्टमा सिद्धीला आलो का नाही, त्या गावातून त्या त्या पागलानं आपल्याला पत्ता सांगितला होता का नाही, त्या गावातून सारखं असं परत वाढायला गेलतो आपण.
हम्म. हा हा. पागलानं मस्त पत्ता सांगितला आपल्याला.
हा.
अबक डबक टबक, अबक डबक टबक, जा तिकडे, मस्त पत्ता सांगितला. कोण आला बाई? माधव दादा.
अब्बा डब्बा चब्बा आवडीची पान मम्मा.